कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यात मागील अनेक वर्षांपासून सातत्याने सर्व शासकीय कार्यालयात अधिकारी व कर्मचाऱ्यांची संख्या कमी कमी होत असल्याने खेड तालुक्याचा विकास पूर्णपणे ठप्प झाला आहे. विकास कामे करण्यासाठी पुरेसा अधिकारी व कर्मचारी वर्ग उपलब्ध नसल्याने खेड तालुक्याचा विकास अत्यंत मंद गतीने सुरू आहे. सामान्य जनतेचे कोणतेही काम वेळेवर होत नाहीये. शासकीय कार्यालयात वारंवार हेलपाटे मारून खेड तालुक्यातील जनता त्रस्त झाली आहे. पंचायत समिती खेड कार्यालयात मागील सहा महिन्यांपासून पूर्ण वेळ गटविकास अधिकारी व जिल्हा परिषद बांधकाम विभागात उपअभियंता नसल्याने सामान्य जनतेचे विकास कामांचे प्रस्ताव रखडलेले आहेत. तसेच अनेक ग्रामपंचायत कार्यालयात पूर्ण वेळ ग्रामसेवक नसल्याने ग्रामपंचायतीची विकास कामे रखडलेली आहेत. हा प्रकार मागील काही वर्षांपासून सुरू असल्याने सामान्य जनता त्रस्त झाली आहे. तसेच तुटपुंजा अधिकारी आणि कर्मचारी वर्गाकडून जादा काम वरिष्ठांच्या दबावाखाली करून घेतले जाते. त्यामुळे खेड तालुक्यातील सर्वच शासकीय कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी वर्ग मानसिक ताणतणावाखाली काम करत असताना पाहायला मिळतंय. खेड पंचायत समिती कार्यालयात एक मे दोन हजार पंचवीस पूर्वी गटविकास अधिकारी, उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग व पुरेसे ग्रामसेवक पदे तातडीने न भरल्यास महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी या संघटनेच्या बॅनरखाली खेड तालुक्यातील बहुतांश जनतेसहित गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी भरणे येथील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषण आंदोलन करण्याचा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री रामचंद्र बाबू आखाडे यांनी दिला आहे.